म्हणोनी यज्ञ यज्ञाविके तपे व्रते आटणे, बहुविधी अनेके पंचाग्निगोरांजने, सुखे करीती विधी द्वादश अग्नी जवळ वास, ऐसा धरोनी हव्यास परी ते चुकले कार्यसिद्धी. तुझे भजन सगुण मज प्रिय गा दातारा, अनु न लगती मज लागी आधीरय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अंतरीची घेतो गोडी, हे पाहे जोडी भावाची. देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. आपुल्याची वैभवे शृंगाराचे निर्मळे, तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे. प्रपंच परीक्षा आहे महाराज. परमार्थ हे त्या प्रपंचातील साध्य आहे. सर्वाभूती सर्व प्राणी मात्रांमध्ये भगवंत हृदयस्थ आहे, परंतु तो कळत नाही. तो कळत नाही हा सुद्धा मायेचाच खेळ आहे आणि तो कळण्यासाठीच हा योगाभ्यास आहे महाराज. तो करण्यासाठीच आम्ही आधी बाह्य आचरण शुद्ध करावं लागतं. नेम इंद्रियाशी सार, इंद्रियांना नियमात आणावं लागतं आणि आमचं आचरण अंतर्बाह्य शुद्धीकरण करून आचरणातही शुद्धता असावी लागते महाराज. ज्याचं आचरण शुद्ध आहे त्याचं चरण आहे, नाहीतर इतरांचे ते पाय आहेत महाराज. बाहेरील भाव तैसा अंतरी वाव. सतत कष्टी दुःखी चेहराचं असेल तर शरीराची आंतररचना सुद्धा त्याला अनुरूपच होऊन गेलेली असते महाराज. तिथं चैतन्य कुठलं येणार, ते सुद्धा मुरदाडल्यासारखंच असतं. जगातला जगन्नाथ कळाला, जगातला जनार्दन कळाला, जनामध्येच जनार्दन आहे हे कळालं की मग तेने सुखे माझे निवविले अंग, विठ्ठल हे जग देखिले. सर्व भूतमात्रांच्या ठिकाणी सर्वाभूती पाहे एक वासुदेव, पुसोनिया ठाव अहंतेचा, तोची संत साधू ओळखावा निका येरते ऐका मायाबद्ध.
बाकीचे सगळे मायेच्या अधीन आहे महाराज. सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी भगवंत स्थित आहे आणि समान आहे, तो एकच आहे. अशा एकत्वानं जगाकडे जेव्हा जीव पाहायला लागतो तो संतच होऊन जातो महाराज. आणि अर्जुनानं असंच सिद्ध अवस्थेत जावं, मनातलं कौरवांविषयी असलेला वैरभाव त्याचा निघून जावा, प्रतिशोध निघून जावा, राग क्रोध हे सगळंच निघून जावं आणि स्थिर चित्तानं त्यानं फक्त आपल्या आज्ञेचं पालन करावं. पालन करावंच लागतं जीवाला, त्याच्याच मर्जीनं सगळं चालत असतं, पण त्याच्या मर्जीनं हे चालतं, त्याच्या इच्छेनंच हे घडतं, हे अर्जुनाला कळावं याकरता भगवंत श्रीमद भगवद्गीता उपदेशित आहेत. आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 19. यदा दीपो निवातस्थो नेंजते सोपमा स्मृता योगिनो यच्चित्तस्य युंजते तदा योगात्मनः. अर्थात जिथे वाऱ्याचं संचलन नाही त्या ठिकाणी ज्याप्रमाणे दीप संथपणे तेवत असतो, निर्वात असेल, हवा नसेल तर दिवा कसा शांतपणे जगतो. यथा दीपो निवात असतो नेंजते सोपमा स्मृता योगिनो यच्चित्तस्य युंजते योग आत्मना. योगी तसा स्थिर चित्तानं जगतो, पण मनातले सगळे वादळ निघून जायला पाहिजे, सगळ्या आशा इच्छा आकांक्षाचं जे वारं आहे ते जायला पाहिजे महाराज. आणि जिथं मग वाऱ्याचं संचलनच नाही त्या ठिकाणी दिवा जसा शांतपणे तेवतो, प्रकाश देतो, जळत राहतो, त्याप्रमाणे संयमित मनाचा योगी आत्मतत्वावरील आपल्या ध्यानामध्ये सदैव स्थिर असतो. त्याचं चित्त स्थिर होऊन जातं, मनाच्या ठिकाणी एकाग्रता आपोआप निर्माण होते. त्यावर माऊली भाष्य करताना 357 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की युक्ती योगाचे अंग पावे, ऐसे प्रयाग जेथ होय बरवे, तेथ क्षेत्र संन्यासी स्थिरावे मानस जयाचे. तेच सांगतायत माऊली की अर्थात युक्ती योगाचे अंग पावे, नियमित वागणारा जर योगाभ्यास करण्याची इच्छा झाली तर तो योग गंगा आणि यमुना यांचा संगम झालेल्या प्रयाग तीर्थाप्रमाणे होऊन जातो.
प्रयागाच्या ठिकाणीच त्याचं मन क्षेत्र संन्यास करून कायमचं स्थिर होतं. प्रयागतीर्थी जसं चित्ताच्या ठिकाणी स्थिरता येते, तसं सदैव त्याच्या मनामध्ये ते तीर्थक्षेत्रच उभं राहतं. सदैव त्याचं मन, त्याचं चित्त स्थिर होऊन जातं, एकाग्र होऊन जातं. आणि हेच तर अपेक्षित आहे योगाभ्यासाकरता महाराज. तैसा युक्तिमंतू कौतुकी अभ्यासीच्या मोहरा ठाकी आणि आत्मपरीक्षेची एपिके अनुभवतया. त्याच्या ठिकाणी सदैव शांतीच निर्माण होऊन जाते. सदैव शांत चित्तानं तो वागत असतो. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.